मराठी शुद्ध लेखनाचे चार नियम आपण भाग एकमध्ये पाहिले आहेत. त्यापुढील नियम आता आपण पाहणार आहोत. तर मराठी शुद्ध लेखनाचे नियम शिकताना आधी आपल्याला ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर माहीत असणे आवश्यक आहे. तर ऱ्हस्व स्वर कोणते आहेत? अ, इ, उ, ऋ आणि लु हे जे आहेत हे ऱ्हस्व स्वर आहेत. आणि दीर्घ स्वर कोणते आहेत? आ, इ, ए, ऐ, ओ आणि औ हे जे आहेत हे दीर्घ स्वर आहेत. तर वेलांटी आणि उकारसाठी शक्यतोवर सारखेच नियम लागू पडतात. तर बघा, हे यासाठी लिहून घेतलं आहे कारण लिहिण्यामध्ये वेळ जातो, त्यामुळे आधी लिहून घेतलेला आहे. पाचवा नियम काय सांगतो बघा, मराठी शब्दातील शेवटचे अक्षर अकारांत असल्यास अगोदरच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यावी. अकारांत म्हणजे काय? अस्वराचे जर अक्षर असेल, त्याला काना मात्रा वेलांटी असं काहीही लागलं नसेल तर त्या आधी येणाऱ्या अक्षराची जी वेलांटी आहे ती आपल्याला दीर्घ द्यायची असते. जसं जीवन, सजीव, अकारांत आलेला आहे म्हणजे अस्वराचा शब्द आलेला आहे, त्यामुळे त्याच्या आधी येणाऱ्या शब्दाला किंवा अक्षराला आपल्याला दुसरी वेलांटी द्यायची असते. त्यानंतर पाळीव, वीट, ट हा अकारांत आहे म्हणजे अ अक्षराचा अस्वराचा आहे, म्हणून त्या आधी येणाऱ्या अक्षराला आपल्याला दुसरी वेलांटी द्यायची असते. सेम नियम आपल्याला सारखा नियम उकाराच्या बाबतीत सुद्धा लागू होतो. जर अकारांत अक्षर असेल तर त्याआधी येणाऱ्या अक्षराला आपल्याला दीर्घ उकार द्यायचा असतो. फुल अकारांत आहे म्हणून आपण काय केलेलं आहे, त्या आधी येणाऱ्या अक्षराला दुसरा उकार दिलेला आहे. हा झाला पाचवा नियम. त्यानंतर सहावा नियम काय सांगतो, मराठी अक्षरातील एखादे अक्षर दीर्घ असेल तर अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. बघा, म्हणजे दीर्घ एखादे अक्षर हे दीर्घ आहे, एक काना एक मात्रा शो, आपण दीर्घ स्वरामध्ये काय दिलेला आहे ओ, म्हणजे हा एक काना एक मात्रा हा दीर्घ स्वर आलेला आहे, म्हणून त्या आधी येणाऱ्या अक्षराला आपल्याला पहिली वेलांटी द्यायची असते, म्हणून या ठिकाणी आपण पहिली वेलांटी दिलेली आहे. त्यानंतर नु हा जो आहे दीर्घ स्वर आहे, दीर्घ स्वर असल्यामुळे त्या आधी येणाऱ्या. त्यानंतर दिवा, आता हा वा जो आहे याला दीर्घ स्वर लागलेला आहे. बघा, दीर्घ स्वर लागलेला आहे म्हणून त्या अगोदर येणाऱ्या अक्षराला आपल्याला पहिली वेलांटी द्यायची असते. म्हणून या ठिकाणी दिवा हे शब्द आपण असा लिहित नाही, कारण ऱ्हस्व स्वर आलेला आहे म्हणून त्या आधी येणाऱ्या अक्षराला आपल्याला पहिली वेलांटी द्यावी लागते. सारखाच नियम आपल्याला उकाराच्या बाबतीत सुद्धा लागू पडतो. दीर्घ स्वर येत असेल, शेवटच्या अक्षराला दीर्घ स्वर येत असेल तर आधीच्या अक्षराला आपल्याला पहिली उकार लावायची असते, पहिली उकार द्यायची असते. तर अशा प्रकारे हाच नियम उकाराच्या बाबतीत सुद्धा लागू पडतो.
त्यानंतर सातवा नियम काय सांगतो की प्रत्येक जोडाक्षरापूर्वी पहिली वेलांटी द्यावी. जोडाक्षराच्या आधी जर वेलांटीचा एखादा शब्द आला असेल तर ती पहिली वेलांटी द्यायची असते. जसं किल्ला, किल्ला हा जोडाक्षर आलेला आहे. जोडाक्षराच्या पूर्वी येणाऱ्या अक्षराला आपल्याला नेहमी पहिली वेलांटी द्यायची असते. आता चा अर्धा च, त्याला या चा हा जोडाक्षर आहे, त्या आधी येणारे जो आधी येणाऱ्या अक्षराला आपल्याला पहिली वेलांटी द्यावी लागते. त्यानंतर प्रसिद्ध, प्रसिद्ध पहा हा जोडाक्षर आलेला आहे, त्या आधी येणाऱ्या अक्षराला आपण काय केलेलं आहे, पहिली वेलांटी दिलेली आहे. सेम सारखा नियम आपल्याला उकाराच्या बाबतीत सुद्धा लागू पडतो की जोडाक्षरापूर्वी येणारा जर शब्दाला उकार लावायचा असेल तर तो नेहमी पहिला म्हणजे ऱ्हस्व उकारच द्यायचा असतो. बघा इथं जोडाक्षर आलेलं आहे आणि त्यापूर्वी येणाऱ्या अक्षराला जर उकार येत असेल तर तो आपल्याला नेहमी पहिलाच उकार द्यायचा असतो. सुट्टी, तुम्हाला, हे बघा इथे जोडाक्षर आलेलं आहे आणि त्या आधी येणाऱ्या अक्षराला आपण काय केलेलं आहे, पहिला उकार दिलेला. काही जे शब्द असतात ते आपल्या नियमामध्ये बसत नाहीत तर त्यांना आपण अपवाद असे म्हणतो. तर आपला मराठी शुद्धलेखनाचा पहिला नियम आपण सांगितला होता की मराठी शब्दामध्ये जर शेवटी वेलांटी येत असेल तर ती नेहमी दीर्घ द्यायची असते. परंतु काही शब्द असे आहेत जसे तथापि, <clears throat> अद्यापि आणि नी आणि या शब्दांना मात्र आपण शेवटी जे अक्षर आलेलं आहे त्याला ऱ्हस्व वेलांटी दिलेली आहे. हे शब्द जे आहेत ते अपवाद आहेत. काही शब्द असे आहेत ते आपल्याला नेहमीसाठी लक्षातच ठेवायचे की हे जे शब्द आहेत या हे शब्द लिहिताना आपल्याला ऱ्हस्व वेलांटी द्यायची आहे. या सर्व शब्दांना तत्सम शब्द म्हणतात. कोणते शब्द म्हणतात? तत्सम. आता तत्सम शब्द म्हणजे काय? हे संस्कृत भाषेतील शब्द असतात. हे हे जे शब्द आहेत हे आपल्याला संस्कृत भाषेमधून जसेच्या तसे आपल्या मराठी भाषेमध्ये आपण घेतलेले असतो, त्यामध्ये आपल्याला कोणताही बदल करता येत नाही. त्यानंतर शुद्धलेखनाचा आणखी एक नियम आहे उकाराच्या बाबतीत की शेवटी जर उकार येत असेल तर हा आपल्याला नेहमी दीर्घ द्यावा लागतो. परंतु हे परंतु आणि किंतु हे दोन शब्द असे आहेत की ज्या जे या ठिकाणी हा नियम आपल्याला लागू होत नाही, याला आपण अपवादात्मक असे शब्द म्हणतो. हे शब्द सुद्धा तत्सम असे शब्द आहेत आणि ते संस्कृत भाषेमधून जसेच्या तसे घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला ते तसेच लिहावे लागतात. हे पाच शब्द असे आहेत नेहमी आपल्याला व्यवहारात उपयोगी पडतात, तर हे आपण शब्द लक्षात ठेवायचे आणि इतर शब्दांना मात्र मराठीतील सर्व नियम लागू होतात.